यांचा सत्कार श्री भोसले सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
असं ते या तिकडे.
यानंतर विद्यालयामध्ये उपस्थित झालेले माननीय श्री प्रदीप क्षीरसागर, माजी गुन्हेगार शाखा पोलीस उपनिरीक्षक यांचा सत्कार करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते कदम सर यांना. विद्यालयामध्ये आपलं हार्दिक स्वागत सर. यासोबतच माननीय श्री नागेशराव भोसले साहेब, माजी पोलीस उपनिरीक्षक, हे सुद्धा आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी कदम सर यांना विनंती करते की त्यांनी श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. स्वागत आहे. आणि साई प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री कोलते सर यांचा सुद्धा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन येथे सत्कार होत आहे. मी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजय भाऊ चौधरी यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेमार्फत एक एक वही मोलाची उपक्रमांतर्गत गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यासाठी ह्या सर्व मान्यवरांचा मन संच इथे उपस्थित झालेला आहे. त्यांच्या वतीने मी अध्यक्ष माननीय श्री संजय भाऊ चौधरी यांना विनंती करते की त्यांनी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री कोलते सर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन सत्कार करावा. सोबतच शालेय विद्यार्थी वाहतूक नियमावलीचे पुस्तकही आहे. राजवीर, थोडं पुढे येऊन फोटो घे. त्यासोबतच संस्थेच्या वतीने ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री भोसले सर यांचा सुद्धा शाल, श्रीफळ आणि शालेय विद्यार्थी वाहतूक नियमावलीचं पुस्तक देऊन इथं सत्कार होणार आहे. या
बाळा, ते पुस्तक नाही, पुस्तक.
सर्व सर्वच मान्यवर.